यशनगर भाग 2 येथील 54 मीटर रस्त्यावरील रेल्वे अंडरग्राऊंड पुलामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्यामुळे येथील नागरिक संतप्त झाले आहेत. यशनगर भाग 2 येथील 54 मीटर रस्त्यावरील रेल्वे अंडरग्राऊंड पुलाचे काम अंतिम टप्प्यात असून पावसाळ्यात या पुलाखाली पाणी साचण्याच्या समस्येने गंभीर रूप धारण केले आहे. प्रशासनाकडून पावसाचे पाणी सुरक्षितपणे वळवण्यासाठी 14 कमानींच्या माध्यमातून वाट करण्यात येत असली तरी प्रत्यक्षात पाणी पुलाखाली साचत असल्याचे निदर्शनास आले आहे. या साचलेल्या पाण्यामुळे परिसरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होत असून वाहतूक व्यवस्थेवरही त्याचा विपरीत परिणाम होत आहे. पाण्यामुळे होणाऱ्या अडथळ्यांमुळे केवळ वाहतुकीला फटका बसत नाही, तर आरोग्यविषयक समस्याही उद्भवण्याची भीती व्यक्त केली जात आहे. प्रकल्प अधिकाऱ्यांनी पुलाचे काम जलद गतीने सुरू असल्याचे सांगितले असले तरी पावसाळी हंगामात पाणी साचण्याची समस्या अद्याप कायम आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून त्यांनी प्रशासनाकडे लवकरात लवकर काम पूर्ण करून समस्या कायमस्वरूपी सोडवण्याची जोरदार मागणी केली आहे. पुलाखाली साचलेले पाणी केवळ तात्पुरती अडचण नाही, तर दीर्घकालीन आरोग्य धोकाही निर्माण करू शकते, असा इशारा नागरिकांनी दिला असून प्रशासनाने तातडीने लक्ष घालून आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.